नमस्कार, माझं हे गाणं आहे दनदन दनदन कामे करावी लागतात दनदन दनदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया दनदन दनदन कामे करावी लागतात दनदन दनदन एक गाणं. दनदन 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 कामे करावी लागतात दनदन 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 कामे करावी लागतात दनदन. पाऊस असो या ऊन असो, थंडी असो या काही असो, पोटासाठी कामे करावी लागतात दनदन. पोटासाठी कामे करावी लागतात दनदन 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 कामे करावी लागतात दनदन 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 कामे करावी लागतात दनदन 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 कामे करावी लागतात दनदन. पाऊस पडो दनदन या विजा चमको खनखन, पाऊस पडो दनदन या विजा चमको खनखन, ऊन लागो सनसन या थंडी झोंबो दनदन. विद्यार्थी, शेतकरी, मजूर असो या कुणीही असो, प्रत्येकास आपले कर्तव्य पार पडावे लागते दनदन. विद्यार्थी, शेतकरी, मजूर असो या कुणीही असो, प्रत्येकास आपले कर्तव्य पार पडावे लागते दनदन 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 कामे करावे लागतात दनदन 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 कामे करावे लागतात दनदन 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 कामे करावे लागतात दनदन. शिक्षक असो या कारागीर असो, डॉक्टर, वकील, इंजिनियर असो या मंत्री, पंतप्रधान असो, प्रत्येकास आपले कर्तव्य पार पडावे लागते दनदन. प्रत्येकास आपले कर्तव्य पार पडावे लागते दनदन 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 दनादन दनादन दनदन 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 कामे करावे लागतात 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 दनदन. विद्यार्थ्यास करावा लागतो अभ्यास खनखन, लिहावे लागते दनदन. विद्यार्थ्यास करावा लागतो अभ्यास खनखन, लिहावे लागते दनदन. झाला उशीर, नाही झाला अभ्यास, तर मास्तर मारी दनदन, लागे त्या छडी खनखन, लागे त्या छडी खनखन. दनदन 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 कामे करावे लागतात दनदन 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 कामे करावे लागतात दनदन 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 कामे करावे लागतात दनदन. One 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 फिरावे लागते one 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 फिरावे लागते वन वन. सेलरला, सेल्समॅनला, बेगरला पोटासाठी, जीवन जगण्यासाठी, परिवारासाठी नावे फिरावे लागते दनदन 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 दना दन दना दन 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 दना दन दना दन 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 कामे करावे लागतात दनदन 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 कामे करावे लागतात दनदन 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 कामे करावे लागतात दनदन. गाडीवाला असो या भंगारवाला असो या मजूर असो, पोटासाठी, परिवारासाठी, जीवन जगण्यासाठी उन्हातानात फिरावे लागते त्यास दनदन. उन्हातानात फिरावे लागते त्यास दनदन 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 कामे करावे लागतात दनदन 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 कामे करावे लागतात दनदन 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 कामे करावे लागतात दनदन. हे सर्व कष्ट पोटासाठी, सर्व धावपळ, सर्व घाई गडबड, धांदल धांदल ही धांदल पोटासाठी, हे सर्व कष्ट पोटासाठी. सर्व धावपळ, सर्व घाई गडबड, धांदल धांदल ही सर्व धांदल पोटासाठी. पोटाची खळगी भरण्यासाठी झटावे राबावे लागते दनदन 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 दनदन. झटावे राबावे लागते दनदन दनदन दनदन. कामे करावे लागतात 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 दनदन. पाऊस असो या ऊन असो, थंडी असो या काही असो, पोटासाठी कामे करावे लागतात दनदन. पोटासाठी कामे करावे लागतात दनदन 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 दनदन. कामे करावे लागतात दनदन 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 दनादन दनादन दनदन दनदन. कामे करावे लागतात दनदन दनदन दनदन. कामे करावे लागतात दनदन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.